नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, PM Surya Ghar Yojana 2024 बाबतचे महत्त्वाचे अपडेट आलेले आहे आणि आता सबसिडी फक्त 7 दिवसामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत 300 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे. तर नेमकं ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे तर या संदर्भाची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर नेमकं कोणती वेबसाईट आहे आणि नेमकं रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे तर तेही या व्हिडिओच्या शेवटी मी आपणास सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. नागरिकांना आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी या उद्देशाने अनेक योजना राबवल्या जात आहेत. त्यातील एक योजना म्हणजे PM Surya Ghar मोफत वीज योजना. या योजनेअंतर्गत नागरिकांना 300 युनिटपर्यंत मोफत वीज देता येते. यासाठी रूफटॉप बनवण्यासाठी सरकार अनुदान देते. त्यामुळे रूफटॉप बनवण्यासाठी सबसिडी आणि मोफत वीज असे दोन्ही फायदे नागरिकांना मिळणार आहेत. PM Surya Ghar योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आता आपल्याला या योजनेचा लाभ घेतल्यानंतर सबसिडीसाठी फार काळ थांबावे लागणार नाही. या योजनेअंतर्गत आपल्याला फक्त 7 दिवसात सबसिडी मिळू शकते. तर बघा मित्रांनो, केंद्र सरकारची PM Surya Ghar मोफत योजना ही अतिशय महत्त्वाची अशी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत 300 युनिट पर्यंतची मोफत वीज प्रत्येक कुटुंबाला मिळू शकणार आहे. आणि यासाठी काय करावं लागणार आहे, सोलर पॅनल आहे तर ते आपल्या रूफटॉपवर घराच्या छतावर लावावं लागणार आहे आणि यासाठीचं अनुदान गव्हर्नमेंट देणार आहे. आणि ही जी काही सबसिडी आहे तर फक्त आता 7 दिवसात मिळणार आहे, त्यामुळे कोणतीही चिंता करण्याची काम नसणार आहे. त्यानंतर पुढे बघूया नेमकं काय आहे या योजने संदर्भातली माहिती. बघा, सध्या PM Surya Ghar मोफत वीज योजनेअंतर्गत सबसिडी मिळवण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी लागतो, मात्र आता हा कालावधी कमी होणार आहे. आतापर्यंत PM Surya Ghar योजनेअंतर्गत 1.30 कोटी लोकांनी नोंदणी केली आहे. या लोकांना 300 युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देणे हा योजनेचा उद्देश आहे. तर मित्रांनो बघा, याच्या अगोदर जी काही सबसिडी मिळत होती तर त्या सबसिडी मिळण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी जात होता, परंतु आता मात्र डायरेक्ट 7 दिवसामध्ये आपल्याला ही सबसिडी मिळणार आहे. आणि या योजनेचा आतापर्यंत 1 कोटी 30 लाख लोकांनी फायदा घेतलेला आहे आणि त्यामुळे त्यांना 300 युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, PM Surya Ghar योजनेअंतर्गत तुमच्या घराच्या छतावर सोलर पॅनल बसवले जाते. हे सोलर पॅनल बसवण्यासाठीही तुम्हाला अनुदान दिले जाते. यामुळे तुमचे वीज बिल खूप कमी होते. तर या योजनेअंतर्गत काय होतं की केंद्र सरकारमार्फत आपल्याला हे सोलर पॅनल आपल्या घराच्या छतावर बसवले जाते आणि एक सोलर पॅनल बसवण्यासाठी आपल्याला अनुदान सुद्धा दिले जाते. त्यामुळे विजेचे बिल हे कमी होते. त्यानंतर पुढे बघूया आपण की सोलर रूफटॉप बसवल्यानंतर सरकार काही दिवसातच तुमच्या अकाउंटला सबसिडीचे पैसे ट्रान्सफर करते. आणि आता गव्हर्नमेंटने हे पण सांगितलेलं आहे की 7 दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे सबसिडीचे पैसे ट्रान्सफर होणार आहे. जास्तीत जास्त सोलर पॅनल बसवण्यावर सरकारचा भर आहे. बघा या ठिकाणी मित्रांनो की सरकार 2 किलोवॅट पर्यंत सोलर पॅनल बसवण्याचे असेल तर 30,000 रुपये प्रति किलोवॅट पैसे देते. त्याचबरोबर 3 किलोवॅट पर्यंत 78,000 रुपये पैसे देते. तर ही सगळी सबसिडी गव्हर्नमेंट आपल्याला या योजनेसाठी देत आहे. आणि 2 किलोवॅट सोलर पॅनल जर आपल्याला बसवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला 30,000 रुपयाची सबसिडी मिळणार आहे. आणि 3 किलोवॅट पर्यंत जर आपल्याला सोलर पॅनल बसवायचा असेल तर त्यासाठी 78,000 रुपये गव्हर्नमेंटकडून मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण आता नेमका अर्ज कसा करायचा आहे. तर यासाठी आपण पुढे वेबसाईट बघणार आहोत आणि नेमकं रजिस्ट्रेशन कसं करायचं तेही बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी PM Surya Ghar योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. त्यानंतर रूफटॉप सोलरवर जाऊन अप्लाय करावा लागेल. यानंतर तुम्हाला तुमचे राज्य आणि वीज वितरण कंपनी निवडावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला आवश्यक ती माहिती भरावी लागणार आहे. यानंतर सोलर रूफटॉप सोलरसाठी अर्ज करा. डिस्कॉमकडून मंजुरी मिळाल्यानंतर तुम्ही कोणत्याही नोंदणीकृत विक्रेत्याकडून प्लांट स्थापित करू शकता. एकदा आपलं रजिस्ट्रेशन झालं त्यानंतर डिस्कॉमकडून आपल्याला मंजुरी मिळेल आणि ती मंजुरी मिळाल्यानंतर लगेच आपण कोणत्याही नोंदणीकृत विक्रेत्याकडून हा प्लांट आपल्या घराच्या छतावर बसवू शकता. आणि त्यानंतर इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर कमिशनिंग रिपोर्ट सबमिट करा आणि आता तुम्हाला 7 दिवसात सबसिडी मिळणार आहे. छतावर सोलर सिस्टम लावल्या जाईल, त्यानंतर लगेच आपल्याला रिपोर्ट सबमिट करायचा आहे आणि त्यानंतर 7 दिवसात आपल्या खात्यावर सबसिडी जमा होणार आहे. तर मित्रांनो आता बघूया नेमकी ती वेबसाईट कोणती आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल बघा www.pmsuryaghar.gov.in ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी 2 बॉक्सेस दिसत आहे, एक रजिस्ट्रेशन here आणि लॉग इन here. तर सुरुवातीला आपल्याला काय करावं लागणार आहे, रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे आणि एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे. तर रजिस्ट्रेशनसाठी काही स्टेप दिलेले आहे बघा या ठिकाणी. सुरुवातीला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, सिलेक्ट your state, आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट your district, आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी, आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कंपनीमार्फत वीज पुरवठा केला जातो, अर्थात या ठिकाणी महाराष्ट्र हीच कंपनी असणार आहे. त्यानंतर enter your consumer account number, जो कंझ्युमर अकाउंट नंबर आहे हा नंबर आपल्या इलेक्ट्रिसिटी बिलवर आहे तर तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि यासाठी मित्रांनो बघा थोडं खाली यायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येत राईट साईडला या ठिकाणी log in to apply for rooftop solar हे ऑप्शन आहे आणि या ठिकाणी लॉग इन आणि रजिस्ट्रेशन हे दोन ऑप्शन आहे. तर याला आपल्याला अप्लाय करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, हे जे रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. करूया आपण क्लिक. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला राज्य निवडायचं आहे. आपलं या बॉक्सला क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र स्टेट जे आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी कोणती आहे ती निवडायची आहे आणि आपला जो कंझ्युमर अकाउंट नंबर आहे तर तो या ठिकाणी टाकायचा आहे. तर बघूया आपण. तर सुरुवातीला आपल्याला स्टेट निवडायचं आहे म्हणून जे आपलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य याला क्लिक करूया आपण. त्यानंतर आता आपला जिल्हा निवडायचा आहे म्हणून या ठिकाणी क्लिक करायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी कोणती आहे ती निवडायची आहे आपल्याला. या ठिकाणी बघा Maharashtra electricity distribution co limited हीच कंपनी आहे म्हणून आपण याला काय करूया, क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मात्र मित्रांनो हे जे ऑप्शन आहे इंटर कंझ्युमर नंबर, तर हा कंझ्युमर नंबर आपल्याला आपलं काही इलेक्ट्रिकचं बिल आहे म्हणजे आपलं जे लाईट बिल आहे तर त्याच्यावर हा कंझ्युमर नंबर दिलेला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर खाली या बॉक्समध्ये आपल्याला हा जो वरचा कॅप्चा कोड दिलेला आहे तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर या ठिकाणी हे नेक्स्ट ऑप्शन आहे ते क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी होऊन जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या वेबसाईटवर आपलं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या ठिकाणी परत लॉग इन मध्ये जायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. फॉर्म अतिशय सोपा आहे. जर आपण कॉमेंट्समध्ये टाकलं फॉर्म भरून दाखवा तर मी या ठिकाणी फॉर्म सुद्धा आपल्याला भरून दाखवणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओ मोठा होत आहे त्यामुळे आपण या ठिकाणी थांबणार आहोत. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.